मध्य प्रदेशचे मंत्री VijayShah यांनी लष्करातील शूर महिला अधिकारी कर्नल SofiaQureshi यांच्याबद्दल केलेल्या अश्लील वक्तव्यानंतर देशभरात संतापाचा उद्रेक झाला आहे. जनसत्याग्रह संघटनेने चप्पल मारो आंदोलन करत वक्तव्याचा तीव्र निषेध केला असून मंत्रिपदाच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. मध्य प्रदेश सरकारचे मंत्री VijayShah यांनी लष्कराच्या महिला अधिकाऱ्यांविषयी केलेल्या अश्लील आणि अपमानकारक वक्तव्यामुळे संपूर्ण देशात संतापाची लाट उसळली आहे. लष्करातील पहिल्या महिला कर्नल SofiaQureshi यांच्या नावाने बोलताना वापरलेली गटार भाषा आता मंत्रीच्या गळ्याशी आली आहे. या वक्तव्याविरोधात मध्य प्रदेश उच्च न्यायालयानेही कठोर भूमिका घेत ही भाषा मंत्रिपदाला शोभणारी नाही असा ठपका ठेवला आहे. न्यायालयाने थेट FIR दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. या पार्श्वभूमीवर जनसत्याग्रह संघटनेने एक प्रतिकात्मक ठोस आंदोलन उभारलं. चप्पल मारो आंदोलन. आसिफ अहमद खान यांच्या नेतृत्वाखाली पार पडलेल्या या आंदोलनात शेकडो नागरिक सहभागी झाले. लष्कराच्या सन्मानासाठी आणि देशाच्या वीर महिलांचा अपमान सहन न करण्याचा निर्धार या आंदोलनातून स्पष्ट झाला. हा फक्त VijayShah विरोधात लढा नाही, तर अशा संकुचित मानसिकतेविरोधात आहे जी स्त्रियांचा आणि लष्कराचा मान राखत नाही, असं आंदोलनकर्त्यांनी ठामपणे सांगितलं. हे आंदोलन शांततेत पार पडलं, पण त्यात जनतेचा संतप्त भावना प्रखरपणे व्यक्त झाल्या. आता पाहावं लागेल की सत्तेच्या गाभ्यापर्यंत हा आवाज पोहोचतो का आणि मंत्रिपदावर बसलेला हा अपमान करणारा आवाज अखेर निवळतो का?
आज जन सत्याग्रह संगठन की तरफ से चप्पल मारो आंदोलन किया गया. यह आंदोलन VijayShah जो मध्य प्रदेश के मंत्री है, उन्होंने कर्नल सोफिया पर ही नहीं बल्कि पूरी भारतीय सेना पर अभद्र टिप्पणी करके उनकी विचारधारा को बताया है. हमने ये आंदोलन जन सत्याग्रह संगठन के माध्यम से किया है और मांग की है कि उस VijayShah को इस्तीफा देना चाहिए. अगर VijayShah इस्तीफा नहीं देता है तो हम ये समझ के चलेंगे भारतीय जनता पार्टी को सेना से कोई मोहब्बत नहीं है, भारत से कोई मोहब्बत नहीं है, सारी बातें ढकोसली है. इसलिए हमारी मांग है कि जल्द से जल्द VijayShah को इस्तीफा देने लगाए और उन्हें माफी मांगने में लगाए.